नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव आहे घनश्याम हेमाडे, मी आनंद ॲग्रो केअरचा संचालक आहे. बरेचसे आपल्या शेतकरी बंधूंनी आनंद ॲग्रो केअरचं क्रॉप टॉनिक हे प्रॉडक्ट वापरलेलं असेल. बऱ्याचशा शेतकरी बंधूंना क्रॉप टॉनिक नाव हे नवीन असेल. तर शेतकरी बंधूंनो, क्रॉप टॉनिक हे काय प्रॉडक्ट आहे याच्याविषयी आपण जाणून घेऊया. तर क्रॉप टॉनिक हे अगदी छोटं दिसणारं प्रॉडक्ट असतं, पण त्याच्यामध्ये आम्ही विविध प्रकारचे सोळा टाईपचे अमिनो ॲसिड्स वापरलेले असतात. त्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये वापरलेले असतात vitamins B one, B two, B six, B बारा, त्यानंतर कॉ कार्बॉक्झिलिक ॲसिड्स, असे विविध विटॅमिन्स युक्त बनवलेला हा आमचा एकमेव प्रॉडक्ट आहे आणि आनंद ॲग्रो केअरच्या टॉप फाईव्ह प्रॉडक्टमधला हा क्रॉप टॉनिक प्रॉडक्ट आहे. तर बरेचसे द्राक्ष बागायतदार असतील, तुमचे भाजीपाल्याचे शेतकरी असतील, विविध पिकांचे शेतकरी असतील, सगळ्यांनी आनंद ॲग्रो केअरचं क्रॉप टॉनिक का वापरलेलं आहे? कारण की याच्यामधले जे विटॅमिन्स आहेत ते तुमच्या प्लांटच्या ग्रोथला मदत करत असतात. बऱ्याचशा लोकांना कन्फ्युजन असेल की खरोखर विटॅमिन्सची एवढी गरज आहे का प्लांटला? तर मित्रांनो, हे सगळे जे विटॅमिन्स आहेत हे विटॅमिन्स आपल्याला फळामध्ये द्यायचे असतात, तेच विटॅमिन्स आपल्या बॉडीमध्ये येत असतात. तर हे सगळे जे विटॅमिन्स आहेत जसे आपल्याला लागतात तसे आपल्या पिकाला सुद्धा लागतात. तर पिकाच्या विविध अवस्थांमध्ये विटॅमिनची गरज असते. अमिनो ॲसिडच्या माध्यमातून नायट्रोजन मिळतो. तर हे सगळे एकवीस विटॅमिन्स व कार्बोझिल कार्बोऑक्झिलिक ॲसिडयुक्त एकमेव उत्पादन क्रॉप टॉनिक एकवीस, क्रॉप टॉनिक एकवीस तुम्ही नक्कीच वापरून बघा. धन्यवाद माझे शेतकरी बंधूंनो.